मंडळी, काल अजितदादांनी एका शेतकरी मेळाव्यामध्ये व्यासपीठावरून बोलताना राज्याची अवस्था, परिस्थिती आणि आर्थिक तंगी या बाबतीचं अगदी मनमोकळेपणानं विवेचन केलं आणि त्यात त्यांनी सांगून टाकलं की राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची आहे आणि त्यामुळे राज्यावर असलेलं कर्ज आणि त्या कर्जासाठी द्यावं लागणारं व्याज आणि विविध योजना, त्यासाठी लागणारा दर महिन्याचा खर्च हे भागवताना खरंच अजितदादांची किंवा नाकीनऊ आलाय किंवा नाकी दम आलाय असं म्हणायला हरकत नाही. कारण अजितदादा तसे फार स्पष्ट वक्ते, जे काही बोलायचं ते अगदी बोलून टाकायचं, काय त्याचे परिणाम होतील याचा काही विचार न करणारं व्यक्तिमत्व राजकारणात जर कोणी असेल तर ते अजित पवार. आणि ते बोलून बसले की कोणीतरी कधीतरी अशा पद्धतीचं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं निवडणूकपूर्व प्रलोभन दिलं असेल, आश्वासन दिलं असेल, आम्ही दिलेलं नाही. त्यामुळे ज्यांनी ते दिलं असेल त्यांना ते मागावं, त्यांनी ते द्यावं. मला अर्थमंत्री म्हणून जो काही 7,00,022 म्हणजे 7-7.25 लाख कोटीचा जो अर्थसंकल्प महाराष्ट्रासाठी केला, त्यामध्ये जे काही नियोजन करायचं होतं ते नियोजन आपलं परिणाम केलेलं आहे. त्यात सर्वाधिक वाटा हा लाडक्या बहिणींना द्यावा लागणार आहे, कारण लाडक्या बहिणींना नाराज करता येणार नाही. आणि लाडक्या बहिणीच्या बाबतीत कारण त्याचा फायदा दादांनाही झाला, शिंदेंनाही झाला आणि देवेंद्र फडणवीसांनाही झाला. पण शेतकऱ्याच्या बाबतीत अजितदादांना असं वाटतं की त्याचा फायदा आपल्याला झाला नाही आणि ज्याला कोणाला तो फायदा झाला असेल, ज्या पक्षाला तो फायदा झाला असेल, त्या पक्षाकडून किंवा त्या पक्षाच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याची भूमिका पार पाडावी. म्हणून दादांनी स्पष्ट सांगितलं की मी सातबारा कोरा करा असं कुठेही बोललेलो नाही आणि अर्थसंकल्पामध्ये तरतूद करताना मला त्यासाठी गरजही वाटत नाही. नव्हे, आगामी 2 वर्ष काळात कुठेही शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषयच येणार नाही. म्हणजे मंडळी, झाली की नाही पंचायत की निवडणुकीपूर्व आपल्या 100% आपलं सरकार यावं, आपले बहुमतानं आमदार खासदार आमदार यावे यासाठी म्हणून राज्यातील शेतकऱ्यांचा जे काही महत्त्वाचं संकट आहे त्याच्या भोवती, ते संकट आम्ही हल करणार अशी ग्वाही द्यायची आणि त्यांच्याकडून मतं घ्यायचे आणि मतं घेतल्यानंतर जेव्हा केव्हा ती वेळ येते की त्यांना आता माफ करायचं आहे, त्यावेळेस अशा पद्धतीनं बोलून मोकळं व्हायचं. कारण तोपर्यंत यांची पूर्ण भाकरी किंवा यांची पूर्ण पोळी हे शेकून घेतलेली असते.
आणि आता शेकून घेतलेली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलेला शब्द किंवा त्यावेळेस या प्रलोभनावर शेतकऱ्यांकडून घेतलेली मतं याचा साफ विसर सध्या राजकारण्यांना पडते आहे किंवा त्यांच्याप्रती असं बोलताना सुद्धा कुठलीही लाज शर्म या नेत्यांना वाटत नाही. की ज्या शेतकरी मेळाव्यामध्ये अजितदादा बोलत होते त्या शेतकरी मेळाव्यामध्ये प्रत्येक ठिकाणी टाळ्या घेणारं हे व्यक्तिमत्व हे जेव्हा असं बोललं तेव्हा उपस्थित जनसमुदाय हा स्तंभित झाला. कुणालाच काय बोलावं हे समजलं नाही. पण अजितदादांनी एक मोकळं करून टाकलं की ह्या शब्द मी बोललो नाही. मला बरेच लोक म्हणतात की दादा तुम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार, तर दादांनी हे सांगून दिलं की मी ते बोललेलो नाही. कारण त्यांच्या जवळपास 4-5 मिनिटाच्या त्या भाषणामध्ये जी राज्यभर त्यांचं जे भाषण व्हायरल झालं, राज्यभरातील शेतकरी आणि बँकांचे प्रतिनिधी यांना आता प्रश्न पडला आहे की शेतकऱ्याचं जर कर्जमाफी नाही झालं तर या शेतकऱ्यांच्या निश्चित आत्महत्येत सुद्धा वाढ होणार आहे. कारण बरेचसे शेतकऱ्यांना एवढं कर्ज आहे मंडळी की त्यांना असं वाटलं होतं की या सरकारात तरी आता आपला सातबारा कोरा होईल आणि पुढच्या वेळेचं कर्ज आपल्याला घेता येईल, पीक कर्ज घेता येईल. पण अजितदादांनी स्पष्ट सांगितलं आहे की आज 28 तारीख आहे आणि 31 मार्चच्या आत शेतकऱ्यांनी आपल्याकडे सर्व पीक कर्ज वगैरे सर्व भरून टाकावं, कारण ज्या काही सवलती सुविधा द्यायच्या आहेत त्या आम्ही देता देता नाकीनऊ आमची आलेली आहे. हेही अजितदादांनी त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्या भाषणातून हे समजून आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत हा सुद्धा कर्जमाफी हा सुद्धा एक फार मोठा जुमला होता, हे आता तमाम राज्यातल्या मतदारांना लक्षात आलेलं आहे. एवढं या निमित्तानं मला सांगावं वाटतं.
मलाही वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण 7,20,000 कोटीचा, 20,000 नाही, 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये 3, 5, 7.5 वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या 1,500 त्यांना 45,000 कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं 3.5 लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात 3.5 लाख कोटी आणि हे 65,000 म्हणजे 4.25, थोडे कमी 4.25, 4,15,000 कोटी तर ह्याच्यातच गेले. मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरेनात, वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही, त्याच्यामुळं ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. मी मात्र एक केलं, जे पीक कर्जाच्या करता 0% व्याजा करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास 1000 ते 1200 कोटी रुपये आहे, ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे. मी म्हणजे मी एकटा माझ्यावर नाही, मी देवेंद्रनाथरावांनी, नाहीतर तुम्हाला वाटायचं हे काय मी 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 करत चाललेलं आहे, तिघांनी मिळून ते केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहेत दुधावाल्यांना, जो तुम्ही घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेलं असेल, जमा झालेलं नसेल. चेअरमन कुठे गेले? जमा झालंय का? हा, 40, हा, 40 दिवसाचं 7 रुपयांनी पैसे जमा केलेले आहेत. अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईल. मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू. त्याच्याही बद्दल तीळमात्र शंका मना माझ्या शेतकरी बांधवांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी, माझ्या मायमाऊलींनी करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो.